नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्यावर कळमनुरी येथे आंदोलन. कळमनुरी येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या अपमानजनक विधानाचा हिंगोली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निदर्शने करण्यात आले. यावेळी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, उपजिल्हा प्रमुख DK Durge, दलित आघाडी जिल्हा प्रमुख कैलास खिल्लारे, तालुका प्रमुख सखाराम उबाळे, मारोतराव खांडेकर, नागोराव करंडे, साहेबराव पाटील, नारायण काशीद, नागोराव खुडे, जोंधळे साहेब व इतर मान्यवर उपस्थित होते.
या भाजपाचे जे अमित शहा आहेत, यांनी जे वक्तव्य केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल, ते कुठंतरी यांना लाज वाटायला पाहिजे. ज्या संविधानावर सर्व देश चालते, सर्व निवडणुका त्या संविधानावर होतात आणि संविधानाला मानणारा पूर्ण भारत देश आहे, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा कुठंतरी अपमान करण्याचं काम या अमित शहाने केलेलं आहे. याचा आम्ही निषेध करतो आणि या येणाऱ्या काळामध्ये अशा लोकांना नक्कीच नक्की जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. अमित शहानं राजीनामा द्यायलाच पाहिजे. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांचा निषेध करतो या घटनेचा. खरं पाहिलं तर तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक वेळेस यांनी संविधानावर घाला करण्याचं काम, संविधान बदलण्याचं काम यांनी केलेलं आहे आणि यांच्या जे पोटामध्ये होतं ते त्यांच्या पोटावर आलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये यांच्यापासून खूप मोठा धोका आहे. त्यासाठी असे लोक पदावर नको, यासाठी यांनी राजीनामा द्यायला पाहिजे अमित शहानं. ते आमची सर्व शिवसेनेच्या वतीनं, हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं आमची मागणी आहे.